आज बैठक झालेली आहे अ, सोने चांदी वितरणासंदर्भात. काय नेमका निर्णय झालेला आहे आणि आपण न्यायालयाकडे काय मा- मागणी करणार आहात?
<clears throat> ह्याच्यामध्ये आपल्याला विधी न्याय विभागानं जी अ, सोने चांदी वितरणाची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अ, आपल्या शासनानं मागच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला परवानगी दिली होती आणि त्यानंतर अ, म, काही लोक या संदर्भात अ, हायकोर्टामध्ये स्टे आला होता. त्यानंतर आम्ही जी काही वस्तुस्थिती आहे ती माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर अ, त्या त्या प्रक्रियेला पुढं जाण्यासाठी त्याचा स्टेसुद्धा आता उठलेला आहे आणि त्याच्यासाठी ऑपरेशनलाइज करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे एक अ, विधी न्याय विभागाचे प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तर अ, त्यांच्या समक्ष सर्व चर्चा केली. त्याचबरोबर जी आर बी आय आणि आर बी आयच्या वतीने काम करणारी एस बी आयची टीम आहे ती आम्हाला आमच्यासोबत काम करणार आहे या पूर्ण प्रक्रियेमध्ये. त्यांनी सुद्धा त्यांचं प्रेझेंटेशन दिलं. त्याचबरोबर अ, आमचे जे काही यापूर्वी आम्हाला जे ज्यांनी अ, जे सोनार होते, ज्यांनी आम्हाला मदत केली होती या पूर्ण मोजणी प्रक्रियेमध्ये, ते सुद्धा उपस्थित होते आणि आमच्या पूर्ण जे काही समिती गठीत केलेली आहे ती गठीत मेंबरसुद्धा उपस्थित होते. साधारणतः अ, जे आपला हायकोर्टाचा जो स्टे उठवल्याचा जो ऑर्डर होती त्याच्यामध्ये एक थोडीशी एक टेक्निकल अडचण आलेली आहे. दोन हजार नऊ हे वर्ष वगळण्यास सांगितलेलं आहे, परंतु काही तांत्रिक अडचण असल्यामुळं मग ती बाब आम्ही अ, हायकोर्टाच्या निदर्शनास आणून देणार आहोत आणि ते हायकोर्टाच्या परमिशन नंतर मग पुढील आम्ही अ, प्रक्रिया सुरू करणार आहोत. त्यात प्रामुख्याने असं ठरलेलं आहे की जे काही मौल्यवान दा दागिने असतील, अ, विशेषतः हायकोर्ट आपल्या आमच्या अ, विधी न्याय विभागाने सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे की दोन तीन जे जेमॉलॉजिस्ट असतील, जे शासनमान्य असतील, त्यांचा आम्ही ओपिनियन घेऊन जे हाय व्हॅल्यू असलेले जे दागिने ते बाजूला काढले जातील व इतर सर्व दागिन्यांचं मग वितळवण्यासाठी आम्ही अ, ते पूर्ण त्यांचा ताबा आम्ही एस बी आयकडे देऊन एस बी आय नंतर ते आम्हाला ते अल्टिमेटली आर बी आयकडे ते हस्तांतरित करणार आहेत. त्याचबरोबर जे तांद हे सोन्याच्या दा दागिन्यांसाठी असेल आणि चांदीच्या दागिन्यांसाठी एम एम टी सी म्हणून जे Mines and Mineral Development Corporation M M D C हे जे कॉर्पोरेशन आहे त्यांच्याकडं संपर्क करण्यासाठी आम्हाला सूचना करण्यात आलेली आहे. लवकरच आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून ते च- चांदीची वितरणाची प्रक्रिया सुद्धा आहे ती सुद्धा पार पाडण्यासाठी आम्ही अ, प्रक्रिया करणार आहोत.
अ, सर.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.